दिनेश पाटील, जिल्हा परिषद आदर्श शाळा उतराणे येथील विद्यार्थी. स्त्री शिक्षणाचे प्रणेते वंदनीय महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर आणि इथे जमलेले माझे गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला स्त्री शिक्षणाचे महत्व या विषयावर जे काही विचार मांडणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, तीच जगाची उद्धारी, तीच जगाची उद्धारी. शिकलेली आई कुटुंबाला पुढे नेई, शिकलेली आई कुटुंबाला पुढे नेई, हे 150 वर्षापूर्वीच माझ्या ज्योतिबांनी ओळखले आणि त्यांनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुलेंना सुशिक्षित करून ती शाळा चालवण्यास दिली. स्त्री शिक्षणाला सुरुवात झाली. पूर्वीच्या काळी एक पायंडा रोवला गेला होता की स्त्रीने घर सांभाळावे आणि पुरुषाने बाहेरून काम करून घर चालवावे, पण स्त्री शिक्षणामुळे हा पायंडा मोडीत काढण्यात येत आहे. शिक्षणामुळे महिला साक्षर व सुज्ञ होणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे. तू सुंदर सौदामिनी, तू सुंदर सौदामिनी, विश्वाची स्वामिनी, विश्वाची स्वामिनी, स्वकर्तृत्वे घालसी, स्वकर्तृत्वे घालसी, तू आकाशाला गवसनी, तू आकाशाला गवसनी. स्त्री पृथ्वी तलावरची सर्वात सुंदर निर्मिती आहे. स्त्रीमुळे घरात सकारात्मक बदल होत असतात, पण याकडे लक्ष न देता तिने का शिकावं, शिकून पुढे काय करावं, हे प्रश्न आजही आपल्याला कित्येक कुटुंबात बघायला मिळतात आणि म्हणून तिला शिक्षणापासून वंचित ठेवले जाते. घरातील पुरुष शिकून नोकरी करतो तेव्हा घरात फक्त आर्थिक लाभ मिळतो, पण त्या घरातली स्त्री जर शिकलेली असली तर त्या घरात आर्थिक सोबत कायिक, वाचिक, मानसिक, सांस्कृतिक गोष्टीचा लाभ मिळत असतो, सकारात्मक ऊर्जा प्राप्त होतो. कुटुंबाच्या व्यक्ती महत्व विकासात आणि जडणघडणीत स्त्रीचा महत्वाचा वाटा असतो आणि म्हणून स्त्रियांचे शिक्षण समाजाचा अविभाज्य घटक मानला पाहिजे. स्त्रीने शिक्षित असणे म्हणजे नोकरी करून आपली ओळख निर्माण करणे असे नाही, तर शिक्षणामुळे ती तिचे विचार, तिचे स्वप्न, तिचे व्यक्तिमत्व यावरती स्वतःला सिद्ध करू शकते. काळ बदलला तूही बदललीस, काळ बदलला तूही बदलली, चूल मूल अशी चाकोरीबद्ध दिशा सोडून प्रगतीपथावर निघाली. काळ बदलला तूही बदलली, चूल मूल अशी चाकोरीबद्ध दिशा सोडून प्रगतीपथावर निघाली. स्त्री शिक्षणाचे महत्व ओळखून आज प्रत्येक क्षेत्रात माझ्या माऊलीने ठसा उमटवला आहे की आज आपल्याला अभिमान वाटतो की माझ्या देशाच्या राष्ट्रपती एक महिला आहेत. माझ्या नाशिक जिल्ह्याच्या सीओ मॅडम एक महिला आहेत, माझ्या तालुक्याच्या गट शिक्षण अधिकारी एक महिला आहेत, माझ्या तालुक्याच्या प्रांत अधिकारी एक महिला आहेत, माझ्या गावाच्या सरपंच सुद्धा एक महिला आहेत आणि माझ्या गुरुजन वर्गात बहुसंख्य महिला आहेत. कोणत्याही समाजातील संस्कृती पातळी की त्या समाजातील स्त्रियांची परिस्थिती कशी आहे यावरून ठरत असते. स्त्री शिक्षण महत्वाचे आहे, कारण मुलगा मुलगी हा भेद नष्ट होण्यासाठी तसेच कुपोषित बालकांचे प्रमाण स्त्री शिक्षणामुळे कमी होत आहे. स्त्री शिक्षणामुळे स्त्रियांना आरोग्य सेवा, व्यवस्था याची चांगली माहिती असते व याचा फायदा कुटुंबाला व देशाला होत असतो. आणि म्हणून स्त्री शिक्षण एक असे प्रभावी अस्त्र आहे की जे वापरून तुम्ही प्रत्यक्ष जग बदलताना बघू शकता. शेवटी एवढेच म्हणतो, शेवटी एवढेच म्हणतो, स्वतःच्या अस्तित्वाचा एक तरी दिवस तू स्वतः साजरा कर. तुझ्या प्रगतीचा, तुझ्या उन्नतीचा प्रत्येक क्षण तू खास कर. तुझ्या प्रगतीचा, तुझ्या उन्नतीचा प्रत्येक क्षण तू खास कर. घे उंच भरारी शिक्षणाची, घे उंच भरारी शिक्षणाची, अभिमानाने मान उंच कर देशाची, अभिमानाने मान उंच कर देशाची. तू आई, तू बहीण, तू पत्नी, तू मुलगी, प्रत्येकांना लाभलेली तूच खरी उन्नती. पुन्हा मागे फिरू नकोस साक्षरतेचा धडा गिरवल्याशिवाय. आता मात्र तू थांबू नको, आता मात्र तू थांबू नको. सृष्टीतील सर्व स्त्रीरत्नाला सलाम करतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री.